Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र शासन पारेषणमध्ये सरळसेवा भरती निघालेली आहे. दोनशे साठ जागा असणार आहे. वेतन चौतीस हजार पाचशे पंचावन्न ते शहाऐंशी हजार आठशे पासष्टपर्यंत असणार आहे आणि लिपिकची भरती असणार आहे. चला तर जाऊया, अजून जाणून घेऊया या भरतीबद्दल ऑफिशियल नोटिफिकेशनद्वारे. पण त्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित. बघा, निम्नस्तर लिपिक वित्त लेखा इथली सरळ सेवा भरती निघालेली आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन करायची आहे. बघा, इथे दिलेलं आहे तपशील, अनुशेष शेषाचा तपशील इथे दिलेला आहे. रिक्त पदाची इथे विभाजनी करून देण्यात आलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. त्यानंतर वेतन श्रेणी पाहू शकता तुम्ही, चौतीस हजार पाचशे पंचावन्न हे बेसिक असणार आहे आणि मग त्यानंतर तुम्ही बघू शकता त्यात वेतन श्रेणी मिळणार आहे. मूळ वेतन, महागाई भत्ता, घरभाडे भत्ता वगैरे कंपनीच्या नियमानुसार हे लागू राहणार आहे. बघा, बी कॉम असणे आवश्यक आहे आणि एम एस सी I टीची परीक्षा उत्तीर्ण करणे आवश्यक असणार आहे. तीन एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत शैक्षणिक अर्हता व अनुभव धारण संपादित केले असणे आवश्यक आहे. ठीक आहे. वयोमर्यादा बघा, तीन एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत किमान अठरा आणि कमाल अडतीस वर्षे असावे. त्यानंतर बघा, तुमची जी जी डेट आहे ती तुमच्या टेन्थ स्टँडर्डच्या सर्टिफिकेटवर दर्शवलेली असणारी ग्राह्य धरली जाणार आहे. आणि बघा, माजी सैनिकांसाठी कमाल वयोमर्यादा ही तीन वर्षे अधिक राहील. पंचेचाळीस वर्षे दिव्यांग उमेदवारांकरिता. आणि बघा, सत फिफ्टी सेवन वर्षे महापारेषण कंपनीतील पात्र कर्मचाऱ्यांसाठी राहणार आहे. त्यानंतर सामाजिक आरक्षणचा लाभ घेण्यासाठी खालील अटी व शर्ती तुम्ही मान्य केलेल्या असाव्या. बघा, खाली दिलेलं आहे. त्यानंतर इथे बघू शकतो आपण, इथे एक्झाम असणार आहे ऑब्जेक्टिव्ह टाईप. जनरल नॉलेज किंवा प्रोफेशनल नॉलेज ज्याला म्हणतो त्याचे पन्नास प्रश्न असणार एकशे दहा गुणसाठी. General aptitude, reasoning, quantitative aptitude, Marathi language चाळीस वीस वीस असे प्रश्न असणार आहे. वीस दहा दहा अशा मार्कांसाठी एकूण ऐंशी मार्क चाळीस गुणांसाठी आणि एकत्रित कालावधी परीक्षेचा एकशे वीस मिनिटे असणार आहे, म्हणजे एकशे तीस प्रश्न दीडशे मार्कांसाठी असणार आहे. त्यानंतर आपण पेनल्टी म्हणजे चूक उत्तराचे सुद्धा मार्क कापले जाणार आहे, एक चतुर्थांश म्हणजे झिरो पॉईंट ट्वेंटी फाय इतके. निगेटिव्ह मार्किंग असणार आहे पेपरामध्ये. परीक्षा केंद्र बघा, अहिल्यानगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, साप सोलापूर ही स्थाने असणार आहे. तिथे जाऊन तुम्ही एक्झाम द्यायची आहे. खुल्या प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी सहाशे रुपये, अनुसूचित जातीच्या उमेदवारांसाठी तीनशे रुपये आणि दिव्यांगांसाठी परीक्षा शुल्क मधनं सूट दिलेली आहे. आणि हा जो परीक्षा शुल्क आहे तो नॉन रिफंडेबल असणार आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथे सगळे प्रमाणपत्रे, सर्टिफिकेट कसले कसले आपल्याला अपलोड करायचे ते सगळ्यांची लिस्ट इथे दिलेली आहे. ऑनलाईन एक्झाम मे किंवा जून दोन हजार पंचवीसमध्ये होणार आहे. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र देणे सुद्धा आवश्यक असणार आहे. तर अशी होती ॲडव्हर्टीजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
I, I, I.